स्वातंत्र्यसेनानी आणि आदिवासी नेते भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीचा समारोह आजपासून देशभर सर्वत्र साजरा करण्यात येणार आहे. आदिवासींचा इतिहास शाश्वत ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं भगवान बिरसा मुंडा यांची आजची जयंती ही जनजातीय गौरव दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलं आहे. नंतर त्याचा विस्तार होऊन जनजातीय गौरव आठवडासुद्धा साजरा केला जात आहे. यानिमित्त सर्व मंत्रालयांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, प्रदर्शन आणि शैक्षणिक कार्यक्रमांची रेलचेल असते. यानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गुजरात दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात ते नर्मदा जिल्ह्यातल्या देदियापाडा इथं आयोजित जनजातीय गौरव दिवस कार्यक्रमात सहभागी होतील आणि ९,७०० कोटी रुपयांहून अधिक विकास योजनांचं उद्घाटन आणि शिलान्यास करतील. यावेळी आवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या 1 लाख घरांचा गृहप्रवेशाचा कार्यक्रमही होणार आहे. तत्पूर्वी ते मुंबई अहमदाबाद या बुलेट ट्रेनच्या उभारणीच्या प्रगतीचाही सुरत इथं आढावा घेतील.